कल्याण पूर्वेतील पाण्याच्या समस्यांवर महिलांचा हांडाकळशी मोर्चा कल्याण उंबली महानगरपालिका वार्ड कार्यालयावर महिलांचा मोर्चा अधिकाऱ्याला घेराव घालत पाण्याच्या समस्यांवर जा विचारत पाण्याची समस्या लवकरच सुटली नाही तर अधिकाऱ्याला खुर्चीत बसू दिले जाणार नाही कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी अधिकाऱ्याला धारेवर धरत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा दिला सज्जड दम कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा

何だお前

तुम्ही त्या स्पॉट वर या आणि माझं असं मत आहे की तुम्ही वन पॉईंट ट्वेंटी पाणी दिलं सगळ्याला पाणी आहे अहमदाबाद मध्ये एमआयडीसी मध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण सांगतो की आपण कल्याण पुरेच्या बाबतीत हलची पणा करू नका करू नका ही आहे तुमची चुकीची आहे आपण फक्त अवलं दिवस काय आणतो आम्ही दुसऱ्या एरियामध्ये पाणी फिरवतो दुसऱ्या एरियामध्ये पाणी विकत पाणी विकत तुमच्या दुसऱ्या वार्डामध्ये पाणी द्यायला प्रेशर कंचर माणूस करतो तिथं पाणी पडतो जेवढा आवाज उतरणार नाही त्याला पाणी नाही कल्याण पूर्वीच्या बाबतीत होतंय हे सगळं थोडं ना हे बघा तुम्हाला सांगतो आम्ही संयमाने आता आलेलोय त्यामुळे असं समजू नका की आम्ही शांत बसलोय जर पाणी व्यवस्थित आलं नाही तर एकाला पण पुढची बसून देणार नाही आतमध्ये बुसून देणार नाही तुमची पाणी पिण्याची खाण्याची मत करून टाकवावी <laughs> <laughs> मी असं नागरिकांना वेट्टीच धरू शकत नाही लक्षात ठेवा पूर्वीलाच असं तुझा भाव केला जातो बाकी शहरामध्ये बरोबर केला जातं पाणी <laughs> <laughs> वाच करू पाणी आम्ही सगळ्यांना सगळ्या सगळे संबंधित अधिकारी त्यासाठी जबाबदार आहेत पटीने किल्पना करता लक्षात हे हलक्यात देऊ नका मला सांगतोय एकाला पण खुर्चीवर इथे बसून देणार नाही मला नसल तर मग खाली कराय अधिकार नाही तुमच्या एका गोष्टीला वर्ष वर्षभर आणि अशा परिस्थिती जायचं का इतर शहरामध्ये बरोबर पाणी येते कल्याणपुरीलाच का नाही कल्याणपुरीला हा नेहमी नेहमी तुझ्या बापां आज पाणी व्यवस्थित पडले पाऊस व्यवस्थित पडलेला आहे पाणी व्यवस्थित आहे सगळं आहे मग तुमच्या यंत्रणे काम करत नाही कुठल्याही प्रकारचं आम्हाला फळ वाटा दाखवू नका उद्यापासून जर व्यवस्थित पाणी आलं तर या पीडसीला टाळे धुकू आम्ही लोक तुम्हाला एकाला खुची रीती बसून येणार नाही अर्चक ठेवा मी ज्या पद्धतीने आम्हाला लोकांना वेकीस दर पाण्याच्या बाबतीत हा मध्ये दोन दोन टाइम पाणी सोडा मग गरीब लोकांचा आवाज म्हणून महेश दादांच्याकडे कंप्लेंट आली मग आम्ही सगळे महिलांनी दादांच्या बरोबर हा मोर्चा काढला जर आता दोन दिवसात दादाने मोहलत दिली जर पाणी नाही आला त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आणि जे डोकं आमच्या हांडावर आहे ते डोकं त्यांच्या डोक्यावर जाऊ शकतं ते, ते आम्ही इशारा देतो आमच्या चिंचडा नांदिवलीची इतकी बिकट परिस्थिती आहे की आम्हाला सांगतात की रोज व्यवस्थित पाणी ज्या वेळेस आम्ही महेश घेऊन आलो इकडे तर त्या दिवशी पासून दोन दिवस पाणी रेग्युलर आणि फोर्स मध्ये सोडल्या जातं आणि त्यानंतर मग पुन्हा पाणी हे ठप्प होतं ज्या ज्या वेळेला आम्ही इकडे अर्ज दिलेले त्या त्या वेळेला आम्हाला सांगण्यात आलंय की हो पूर्ववत होऊ आम्ही व्यवस्थित करू पण आम्ही आता दादांना घेऊन आलेले आणि यांना आम्ही चेतावणीच दिलेली आहे की जर आम्हाला आजपासून पाणी नीट नाही आलं तर यापुढे आम्ही यापेक्षा मोठ्या आंदोलन करू आणि आम... तुम्ही कुठल्या भागातून आलात आणि काय नेमकं का पाण्याची समस्या आम्ही चिंचड्या रोडवरती समस्या सोडवायसाठी आमच्या महिला जे त्रस्त आहेत रात्रंदिवस ते रात्र रात्र जातात कधी तीन वाजता येतं कधी दोन वाजता येतं ते पण परिपूर्ण पाणी नाहीये आणि चाळीमध्येच का असा अन्याय होतो बिल्डिंग मध्ये लोकांना वेळोवेळी पाणी दिलं जातं आणि चाळीमध्ये दिले जात नाही मग त्यांनी न्याय कुठे न्यायचा तर दादांकडे आलेल्या महिलांना सगळ्यांना न्याय मिळून घेण्याचा आमच्याकडून हे प्रयत्न आहे की आम्ही महिला महेश दादा आणि सगळ्यांनी मिळून आज हा विचार केला की आपण आज हा संदेश घेऊन जायचं आम्ही निवेदन दिलेला आहे तो वेळेवरती त्यांनी त्याचं पालन करावं आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून देव त्यांच्यावरती झालेला अन्याय हा कधी होऊ नये काही होऊ नये हे आम्ही जागरूक असून आम्हाला पुढचा न्याय मिळावा हाच आणि महेशला जे दिलेले त्यांना हा संदेश पोहोचवलाय त्यांच्यासाठी हा न्याय मिळालाच पाहिजे कारण आमच्या महिला एवढ्या जागरूक आहे की त्या काही करू शकतील पुढे जाऊन पुढे जातून ते काही करू शकतात महेश दादाच्या आदेशानुसार महिला एवढ्या भगिनी शिवसेनेच्या एवढ्या पिसाळलेल्या आहेत ते काही करू शकतात त्याच्यामुळे निवेदन दिलेले साहेबांनी ते निवेदन मानावं आमच्या महिलांना महेश दादांना आणि जनतेला त्यांनी न्याय द्यावं काय सांगाल तुम्ही आता मोर्चा काढलेला आहे नेमकं पाण्याची काय समस्या आहे कल्याण दा शहरात दोन हजार वीस पासून प्रशासन लागू झालेलं आहे प्रशासन जेव्हापासून लागू झालेलं तेव्हापासून हे सगळे अधिकारी शेपारलेले आणि कल्याण कल्याणपूर्वच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इतर शहरांपेक्षा कल्याणपूर्वेला पाणी व्यवस्थित दिले जात नाही हा बऱ्याच वर्षापासून हा तुझा भाव या महापालिकेच्या माध्यमातून दिला जातो ज्या ज्या वेळेस आम्ही त्याला तक्रार करतो त्या त्या ते वेळेस एक दिवस दोन दिवस पाणी व्यवस्थित सोडतात आणि नंतर जैसे ते तशी परिस्थिती माझा आरोप आहे की या कल्याणपुरेचं पाणी हे इंडस्ट्री एरियामध्ये विकलं जातं त्यामुळेच आमच्या या कल्याणपूर्व भागामध्ये चिंचपडा असेल लादुल्या असेल आशेळे असेल कल्याणपूर्व पूर्ण पाण्यामध्ये आहे महिला भगिनी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे आज यांचा कोणीच वाली नसल्यामुळे महापालिका ठप्प बसलेली आहे आज आपल्या माध्यमातून महापालिकेला इशारा आहे की आपण जर पाणी वेळेवर आजपासून सोडलं नाही कल्याणपुरीला जर पाणी व्यवस्थित मिळालं नाही तर आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन करू की आपल्याला पळता भुई होईल आपल्याला या ठिकाणी खुर्चीवर बसता येणार नाही तुम्हाला जर या ठिकाणी पाणी नियोजित व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्याला मान्य आयुक्त महोदयाला विनंती करतो की आपण या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा इकडनं हकलपट्टी करा आयुक्त त्या चांगलं काम करतात पण आयुक्त महोदयाला सुद्धा हे अधिकारी धूळफेक करतात त्यांना चुकीची माहिती देतात आणि या कल्याणपूर्वेला पाणी व्यवस्थित मिळायला जात नाही त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांना इशारा देतो की आपण एकतर पाणी व्यवस्थित द्या नाही तर खुर्च्या ना खाली करा आमचे सामान्य माणसं त्या खुर्चीवरती बसतील आणि पाणी वेळेवर सोडतील तर तुम्ही आता अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना घेराव घात कारण की जर तुमचे अधिकारी महापालिका जर कार्य करत नसेल तर त्या ते कार्यालय ठेवायचं कशाला त्यामुळे आपल्याला जर तुमची कुंपवत नसेल कामध्ये तुम्ही राजीनामा द्या इतर अधिकारी त्यांना इकडे समावून करून घ्या जे ऍक्टिव्ह अधिकारी आहेत जे अशा कामांसाठी तत्पर असतात अशा अधिकाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्त महोदयांनी करावी